साईटवर पूर्णवेळ कामासाठी लागणारे इंजिनियर आणि सुपरवायझर कामगार हवे आहेत. सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. Site engineer 2, site supervisor 2, billing engineer 1. Dwarkamai associate, Dwarkamai group, Dhule. Mobile number 9822895378, 7340049009. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. महिला दिनानिमित्त समाजसेवा करणाऱ्या महिलांचा करण्यात आला सत्कार. धुळे शहरातील सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याजवळ जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ, अध्यापक शिक्षण मंडळ, अन्याय अत्याचार निवारण समिती, आंबेडकरी विचार मोर्चा, खानदेश भूमी न्यूज, दक्ष नागरिक संघ, आम्ही धुळेकर संघ, संविधान संरक्षण समिती यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनानिमित्त 8 मार्च रोजी समाजकारण करणाऱ्या महिलांचा व महिला कर्मचाऱ्यांचा प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी हेमलता हेमाडे, गायत्री लगड, अनिता पैसाणे, प्रतिभा सोनवणे, अंजली लगड, चंद्रकला मासुळे, सोनी जगताप, बानुताई शिरसाट, उमा कोळवले, अनिता सोनार, प्रभाताई परदेशी, प्रमिला जाधव, रंजना पाथरवट आदी महिलांचा सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रम छोटूलाल मोरे, श्रीकृष्ण बेडसे, पंचायत समिती सदस्य प्रकाश गायकवाड, रामकृष्ण मिस्त्री आदींनी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज जागतिक महिला दिवस असल्याकारणाने दरवर्षाप्रमाणे ज्या पण काही महिला आहेत, ज्या गोरगरीब जनतेच्या अर्ध्या रात्री कामा येतात, अशा महिलांना आणखी त्या कामामध्ये प्रेरणा मिळावी या उद्देशाने आम्ही दरवर्षी जागतिक महिला दिनानिमित्त अशा ज्या आमच्या वाघिणी भगिनी आहेत यांचा सन्मान करण्यासाठी आम्ही दरवर्षी हा कार्यक्रम राबवतो. राष्ट्र पुरोगामी पत्रकार संघ, विश्वगामी पत्रकार संघ, अन्याय अत्याचार निर्मूलन समिती, आंबेडकरी विचार मोर्चा, संविधान संरक्षण समिती, दक्ष नागरिक संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही हा सन्मान करत आहोत. जय भीम, जय महाराष्ट्र, जय.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.